नाहीये. परंतु गेल्या मार्च महिन्यामध्ये, मार्च आणि एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये आपण एक ई चाचणी घेतली होती. प्रभू रामचंद्रांच्या जीवनावरती ई प्रश्नमंजुषा घेतली होती. पन्नास प्रश्न होते, प्रत्येकी दोन मार्कांचे, असे एकूण शंभर मार्कांची ती परीक्षा होती, चाचणी होती. आणि त्या चाचणीमध्ये जे यशस्वी झाले त्या यशस्वीतांचा आपण या मंचावरून आता सन्मान करणार आहोत. या संपूर्ण ई चाचणीमध्ये एकूण चार जणांना शंभर पैकी शंभर गुण मिळालेले आहेत. या चौघांचाही आपण कीर्तन संध्येच्या वतीनं या मंचावरती सन्मान करणार आहोत. सौ सोनल प्रवीण कदम, अर्थात या मुंबईच्या आहेत, त्यामुळे त्या आज या ठिकाणी उपस्थित नाहीत. त्यांचे कोणी नातेवाईक जर या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांनी मंचावरती यायला हरकत नाही आणि सोनलताईंच्या वतीनं त्यांचा सत्कार स्वीकारायला हरकत नाही. सोनल प्रवीण कदम. दुसरे आहेत श्री राजेश लक्ष्मण कोकरे, कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ यामध्ये त्यांचं शिक्षण सुरू आहे. राजेश लक्ष्मण कोकरे यांना बुवांच्या हस्ते प्रमाणपत्र, पुस्तक आणि पुष्प देऊन आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. अद्वैत मंगेश मोरे, ई प्रश्नमंजुषेमधील विजेते, ज्यांनी यशस्वीरित्या शंभर पैकी शंभर गुण मिळवून ही चाचणी पूर्ण केली, यशस्वी केली. पटवर्धन हायस्कूलमध्ये इयत्ता नववीत शिकणारा हा विद्यार्थी अद्वैत मंगेश मोरे. आणि सौ वीणा विवेक देवस्थळी यांनाही मी मंचावरती येण्याची विनंती करतो. त्यांनीही या ई चाचणीमध्ये शंभर पैकी शंभर गुण मिळवलेले आहेत. सौ वीणा विवेक देवस्थळी. या प्रश्नमंजुषेमध्ये यशस्वी झालेल्या सर्व विजेत्यांचा एक छायाचित्र बुवांच्या सोबत आणि मग आपण पुढच्या सत्काराकडे जाऊ.